पोलिसांनी कार दारूसह एक लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल केला जप्त, एकास अटक. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील गुन्हे प्रगटीकरण पथकाचे अंमलदार हे पोलीस स्टेशनला हजर असता मुखबीरकडून खात्रीशीर माहिती मिळाली की कुणाल धोटे नावाचा इसम त्याच्या ताब्यातील चारचाकी वाहनाने जाम रोडनी हिंगणघाटकडे दारूचा माल घेऊन वाहतूक करीत आहे. अशा खात्रीशीर खबरेवरून सदर माहिती पोलीस निरीक्षक मनोज गभणे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनात पंच व पोस्टाम पोलीस स्टाफ सहित नाकेबंदी करीत असताना माहितीप्रमाणे चारचाकी वाहन येताना दिसल्याने पोलीस स्टाफच्या मदतीने नाकेबंदी करून सदर वाहन त्याला थांबवून पंचासमक्ष चालक नामे कुणाल विनोद धोटे वय चोवीस वर्ष राहणार नदोरी हिंगणघाट याच्या ताब्यातून चार खरड्याच्या खोक्यात प्रीमियम नंबर वन कोकण देशी दारूचा चारशे शिशा किंमत चाळीस हजार रुपये, हुंडाई कंपनीची I twenty गाडी क्रमांक M H zero four D Y one double three five किंमत रुपये दीड लाख रुपये असा एकूण जुमला किंमत एक लाख नव्वद हजार रुपयाचा माल बिना पास परवाना अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आल्याने पोस्ट हिंगणघाट येथे अपराध क्रमांक एक हजार तीनशे आठ ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम पासष्ट अ ई सत्याहत्तर अ दारूबंदी कायदा सहकलम तीन एक एकशे एक्क्याऐंशी एकशे तीस ऑब्लिक एकशे सत्याहत्तर मोवाका अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांच्या मार्गदर्शनात व मनोज गभणे पोलीस निरीक्षक हिंगणघाट यांच्या निर्देशाप्रमाणे पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक भारत वर्मा, पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस नायक राहुल साठे, विवेक वाकडे, पोलीस शिपाई आशिष नेवारे, पोलीस शिपाई विजय काळे यांनी केली. Bureau reporter Vishal Mathankar, Navswarajya news प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.